बिहारमध्ये विधानसभा निवडणुकीपूर्वी राजकीय हालचालींना वेग आलाय. राज्यात काँग्रेस आणि आरजेडीची महाआघाडी विरुद्ध भाजप आणि जेडीयूची महायुती यांच्यात मुख्य लढत होणार आहे. नुकतीच बिहारमध्ये इंडिया आघाडीची वोट अधिकार यात्रा पार पडली. काँग्रेस आणि आरजेडीनं मिळून या यात्रेचं आयोजन केलं होतं. बिहारमध्ये इंडिया आघाडी आणखी मजबूत करणं हा यात्रेचा उद्देश होता. मात्र या यात्रेनंतर जे चित्र दिसतंय ते याच्या अगदी उलट आहे. वोट अधिकार यात्रेनंतर बिहारमध्ये काँग्रेस आणि आरजेडी मजबूत होण्याऐवजी या दोन पक्षांमध्ये तणाव निर्माण झाल्याचं दिसतंय. यामुळे आघाडीतलं सीट शेअरिंगही रखडलंय. मुख्य म्हणजे या तणावासाठी राहुल गांधी यांची रणनीती कारणीभूत ठरल्याच्याही चर्चा आहेत. त्यामुळं फक्त महिन्याभरापूर्वी बिहारमध्ये फ्रंटफूटवरती असलेली इंडिया आघाडी आता बॅकफूटवरती येते की काय असं बोललं जातंय. बिहारमध्ये इंडिया आघाडीत नेमका तणाव का निर्माण झालाय, यासाठी काँग्रेसचीच रणनीती कारणीभूत असल्याच्या चर्चा का होत आहेत, याचा परिणाम निवडणुकीवरती कसा होऊ शकतो, सगळ्याची माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सगळ्यात आधी बिहारमध्ये इंडिया आघाडीमध्ये तणाव वाढला असल्याच्या चर्चा का सुरू झाल्या ते बघू. बिहार विधानसभा निवडणूक अगदी तोंडावरती आली आहे. मात्र अजूनही इंडिया आघाडीतलं जागा वाटप झालेलं नाही. जागा वाटपाच्या मुद्द्यावरून काँग्रेस पक्ष अडून बसला असल्याचं आता बोललं जातंय. मंगळवारी 9 सप्टेंबरला दिल्लीत काँग्रेसची एक बैठक पार पडली. या बैठकीमध्ये पक्षानं बिहारमधल्या सीट शेअरिंगबाबत आपली भूमिका स्पष्ट केली. बिहारमध्ये काँग्रेसला किमान 70 जागा हव्या आहेत, त्यापेक्षा कमी जागांवरती पक्ष निवडणूक लढण्यास तयार नसल्याचं बोललं जातंय. काँग्रेसचा दावा आहे की राहुल गांधींच्या वोट अधिकार यात्रेनंतर बिहारमध्ये वातावरण बदललंय. या यात्रेनंतर पक्षामध्ये उत्साह आहे, त्यामुळं बिहारमध्ये किमान 70 जागा मिळाल्या पाहिजेत. पण Tejashwi Yadav काँग्रेसची ही मागणी पूर्ण करण्याच्या तयारीत नाहीत. दोन पक्षांमध्ये जागा वाटपाचं घोडं अडलंय ते इथंच. या मुद्द्यावरून आता काँग्रेस आणि आरजेडीमध्ये तणाव वाढला असल्याच्या चर्चा आहेत. इथं काँग्रेसच्या गेल्या निवडणुकीतला इतिहासही महत्त्वाचा ठरतो. 2020च्या बिहार विधानसभा निवडणुकीतही काँग्रेस आणि आरजेडीमध्ये जागा वाटपाच्या मुद्द्यावरून संघर्ष झाला होता. सीट शेअरिंगबाबत दीर्घकाळ चर्चा झाल्यानंतर शेवटी आरजेडीनं काँग्रेसला 70 जागा देण्याचं मान्य केलं. मात्र निवडणुकीचा निकाल लागला तेव्हा त्यात 70 जागा तेजस्वी यांना महागात पडल्याचं दिसून आलं. विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला 70 पैकी फक्त 19 जागांवरती विजय मिळवता आला होता. तब्बल 51 जागांवरती पक्षाचा पराभव झाला, तर 4 विधानसभा जागांवरती काँग्रेसच्या उमेदवाराचं डिपॉझिट जप्त झालं होतं. काँग्रेसच्या या परफॉर्मन्समुळेच आघाडीचा ग्राफ खाली आला होता. आरजेडीनं सर्वाधिक 75 जागा जिंकूनही काँग्रेसमुळे आघाडीला बहुमत मिळवता आलं नाही. काँग्रेसचा हा इतिहास बघता Tejashwi Yadav यावेळी रिस्क घेण्याच्या मूडमध्ये नाहीत. आरजेडीला काँग्रेससाठी 50 पेक्षा जास्त जागा सोडायच्या नाहीत.
पण काँग्रेस 70 जागांवरती अडून असल्यामुळं दोन पक्षांमध्ये तणाव वाढला असल्याचं दिसतंय. काँग्रेस आणि आरजेडीमध्ये तणाव वाढण्यासाठी आणखी एक गोष्ट कारणीभूत ठरली आहे, ती म्हणजे इंडिया आघाडीची वोट अधिकार यात्रा. झालं असं की या यात्रेचं आयोजन काँग्रेस आणि आरजेडीनं मिळून केलं होतं. राहुल गांधींसोबत tejashwi yadav यांनीही यात्रेमध्ये भाग घेतला होता. या यात्रेद्वारे तेजस्वींना बिहारच्या मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून प्रोजेक्ट करण्याचा आरजेडीचा प्लॅन होता. पण यात्रेचा संपूर्ण लाईमलाईट हे राहुल गांधी यांनाच मिळाल्याचं दिसलं. यात्रेदरम्यान राहुल यांना तेजस्वींच्या मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्याबाबत विचारण्यात आलं होतं. यावरती त्यांनी उत्तर देण्याचं टाळलं. यात्रेच्या शेवटी तर अनेक ठिकाणी फक्त काँग्रेसचे झेंडे दिसत होते, आरजेडीचे झेंडे यात्रेतून गायब झाले होते. त्यामुळं ही यात्रा काँग्रेस पक्षानं हायजॅक केली अशी भावना आरजेडीच्या कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झाली. दुसरीकडे या यात्रेदरम्यान काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह बघायला मिळाला. यात्रेच्या माध्यमातून काँग्रेसनं बिहारमधलं आपलं निश्चित पडलेलं केडर पुन्हा एकदा जिवंत केलं. यात्रेदरम्यान काँग्रेस कार्यकर्त्यांचा उत्साह बघता भविष्यात पक्षानं एकटं लढण्यासाठीची ही तयारी सुरू केली का असं बोललं जात आहे. यात्रेदरम्यान राहुल गांधी यांनी जी रणनीती वापरली त्यातूनच हे संकेत मिळत आहे. वोट अधिकार यात्रेदरम्यान राहुल हे पुन्हा एकदा सॉफ्ट हिंदुत्वाच्या लाईनवरती आल्याचं दिसलं. यात्रा औरंगाबाद जिल्ह्यात असताना त्यांनी देव इथल्या प्रसिद्ध सूर्य मंदिराला भेट देऊन त्याची पूजाही केली. शिवाय ते सीतामढीच्या जानकी मंदिरातही गेले. प्रियंका गांधींनीही अनेक मंदिरांना भेटी दिल्या. काँग्रेस याद्वारे एका विशिष्ट समुदायाला आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न करत असल्याचं बोललं जातंय. भविष्यात काँग्रेस आरजेडीपासून वेगळी झाली तर त्यासाठीची ही पूर्वतयारी असल्याचं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. पण यामुळे tejashwi yadav यांचं टेन्शन मात्र वाढत असल्याच्या चर्चा आहेत. आता या सगळ्याचा परिणाम काय झाला तर तेजस्वी यांनी बिहारमध्ये आणखी एक यात्रा आयोजित करण्याचा निर्णय घेतलाय. या यात्रेची सुरुवात 15 सप्टेंबरपासून होईल. काँग्रेसचा या यात्रेमध्ये सहभाग असेल, मात्र यात्रेचा पूर्ण फोकस तेजस्वी यांच्यावरच असणार आहे. या यात्रेदरम्यान RJD Tejashwi Yadav यांना मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार म्हणून प्रोजेक्ट करेल, जे वोट अधिकार यात्रेदरम्यान घडलं नव्हतं. शिवाय ही यात्रा बिहारच्या त्या जिल्ह्यांमधून जाईल जिथून वोट अधिकार यात्रा गेली नव्हती. तेजस्वी यांच्या या यात्रेमुळेच दोन पक्षांमध्ये सर्व काही ठीक नसल्याच्या चर्चांना सुरुवात झाली आहे. समजा वोट अधिकार यात्रेदरम्यानच काँग्रेसनं तेजस्वी यांना मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून प्रोजेक्ट केलं असतं तर आरजेडीला या दुसऱ्या यात्रेचं आयोजन करण्याची गरजच पडली नसती. वोट अधिकार यात्रेदरम्यान राहुल आणि काँग्रेसनं सर्व फुटेज मिळवलं, त्यामुळं आता या दुसऱ्या यात्रेच्या माध्यमातून तेजस्वी यादवांना पुढं करण्याचा आरजेडीचा प्लॅन आहे. म्हणजेच काय तर आघाडीतल्या या दोन पक्षांमध्ये सध्या एकमेकांवरती कुरघोडी करण्याचे प्रयत्न सुरू असल्याचं आपल्याला दिसून येतंय. सध्या तरी बिहारमध्ये इंडिया आघाडीच्या जागा वाटपाचा प्रश्न सुटलेला नाही. काँग्रेस आपल्या मागणीवरती ठाम आहे, तर tejashwi yadav हे गेल्या वेळचा इतिहास बघता काँग्रेसची मागणी पूर्ण करण्याच्या मूडमध्ये नाहीत. त्यातच आरजेडीनं केलेल्या दुसऱ्या यात्रेच्या घोषणेमुळे दोन पक्षांमध्ये तणाव निर्माण झाल्याचं दिसतंय. येत्या काही दिवसांमध्ये प्रियंका गांधी बिहारच्या दौऱ्यावरती जाणार आहेत. त्यानंतर राहुल गांधी आणि काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेही या राज्याचा दौरा करणार आहेत. आता त्यांच्या या दौऱ्यादरम्यान जागा वाटपाचा तिढा सुटतो का की तो आणखी मोठा होतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? Tejashwi Yadav काँग्रेसची मागणी मान्य करतील की निवडणुकीआधीच काँग्रेस काहीतरी खेळ करेल? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.